देर आए दुरुस्त आए या हिंदी उक्तीची यथार्थता पुन्हा एकदा नव्यानं अनुभवाला आली. भारताचा जुना मित्र असलेल्या मालदीवचे भारताशी असलेले संबंध हे मध्यंतरीच्या काळात ताणले गेले होते. अर्थात याला भारत नव्हे तर स्वतः मालदीवचे राष्ट्राध्यक्ष मोहम्मद मुईज्जू हेच सर्वस्वी जबाबदार ठरले होते. त्यांच्या चीनवरच्या अतिप्रेमामुळेच असं घडलं होतं. मात्र चीनकडून आलेल्या अनुभवानंतर का होईना पण मुईज्जू यांना आता उपरती झाली असून भारत आणि मालदीव यांच्यातले संबंध हे पुन्हा एकदा सौहार्दपूर्ण वळणावर आले, सौहार्दपूर्ण झाले. मालदीवच्या राष्ट्राध्यक्षांच्या विशेष निमंत्रणानुसार भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे जुलै महिन्याच्या अखेरच्या सप्ताहात मालदीवला गेले होते. त्यांच्या त्या दौऱ्यात उभय राष्ट्रांमध्ये म्हणजे भारत आणि मालदीवमध्ये अनेक महत्त्वपूर्ण विषयांवरील सामंजस्य करारांवर स्वाक्षऱ्या करण्यात आल्या आहेत आणि दोन्ही देशांमधले परस्पर संबंध आता पुन्हा एकदा पूर्वपदावर आले असल्याबाबतचे सुस्पष्ट संकेत आता सर्वांनाच प्राप्त झालेत. त्यामुळेच हा विषय पुन्हा एकदा आंतरराष्ट्रीय अभ्यासकांच्यासाठी नव्यानं चर्चेच्या केंद्रस्थानी आलाय. मालदीवचे राष्ट्राध्यक्ष मोहम्मद मुईज्जू यांनी मालदीवच्या स्वातंत्र्याच्या हिरक महोत्सवानिमित्त जुलै महिन्याच्या अखेरच्या सप्ताहात जो एक कार्यक्रम तिथे आयोजित केला होता त्या विशेष समारंभाला प्रमुख पाहुणे म्हणून यावेळी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना विशेष निमंत्रित म्हणून पाचारण केलं होतं. विशेष म्हणजे सन दोन हजार तेवीसच्या अखेरीला India आउट याच मुद्द्यावर मालदीवच्या राष्ट्राध्यक्षपदी विराजमान झालेले मुईज्जू हे स्वतः मोदी यांच्या स्वागतासाठी यावेळी विमानतळावर आवर्जून उपस्थित राहिले होते. त्यानंतर मग राजधानी मालेमध्ये रिपब्लिक रिपब्लिक चौकात एक विशेष कार्यक्रम आयोजण्यात आला होता आणि त्यातही मोदी यांचं औपचारिक स्वरूपात अत्यंत भव्य दिव्य असं स्वागतही करण्यात आलं. मध्यंतरी खरं तर मुईज्जू यांच्यामुळेच भारत आणि मालदीव यांच्यातले संबंध खूप ताणले गेले होते. मात्र मुईज्जू यांनी भारतात पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर त्या हल्ल्याची, त्या घटनेची तीव्र स्वरूपात जाहीररित्या निंदा केली होती आणि भारताच्या दहशतवादाच्या विरोधातील लढ्याला मालदीवच्या वतीनं पाठिंबाही घोषित केला होता. त्याच वेळी खरं तर या परिवर्तनाबाबतचे सुस्पष्ट संकेत सर्वांना प्राप्त झाले होते.
अलीकडच्या काळात नेबर फर्स्ट किंवा नेबरहूड फर्स्ट म्हणजे शेजार धर्म प्रथम किंवा शेजारी प्रथम या सूत्रानुसार भारतानं सर्व सार्क राष्ट्रांशी अत्यंत सौहार्दपूर्ण संबंध प्रस्थापित केले. हिंद प्रशांत क्षेत्रात शांतता, स्थैर्य, समृद्धी प्रस्थापित करण्यासाठी भारताचं हे धोरण कमालीचं अनुकूल ठरलंय. भारत आणि मालदीव यांच्यातले सहसंबंध हे याच सूत्राचं एक अत्यंत आदर्श आणि उत्तम उदाहरण ठरलंय. याच सूत्राच्या आधारे मालदीवशी राजकीय संबंध दृढ करताना त्या देशाच्या सामाजिक, आर्थिक आणि सांस्कृतिक विकासात भारताने आजवर सातत्यानं महत्त्वपूर्ण असं योगदान दिलेलं आहे. ते मालदीवलाही मान्य आहे, जगालाही त्याची कल्पना आहे. मालदीवमधल्या पायाभूत संरचना, पर्यावरणाबाबतचे तिथले प्रश्न आणि पर्यावरण बदलाबाबतचेही प्रश्न, त्याचप्रमाणे मालदीवमधील शिक्षण, आरोग्य, निवास, वाहतूक, दळणवळण यासारख्या अनेक मूलभूत समस्यांचं निराकरण करण्यात भारतानं अत्यंत समर्थक समर्थ आणि सशक्त अशी भूमिका पार पाडलेली आहे. त्यामुळेच या पार्श्वभूमीवर मोदी यांचा नुकताच झालेला दोन दिवसांचा मालदीवचा दौरा हा विशेष महत्त्वाचा ठरलाय. माले विमानतळावर मोदी यांचं उत्स्फूर्त स्वागत करताना त्यांना तोफांची सलामी देण्यात आली होती. त्याचप्रमाणे नव्यानं बांधलेल्या संरक्षण इमारतीवर म्हणजे संरक्षण मंत्रालयाच्या इमारतीवर या निमित्तानं त्यांचं चित्र रेखाटण्यात आलंय. मालदीवच्या धोरणात झालेला हा बदल सर्वार्थानं लक्षणीय असाच ठरलाय. तो सर्वांच्या नजरेतही आलेला आहे. मोदी यांच्या याच दौऱ्याच्या निमित्तानं भारत आणि मालदीव यांच्यात काही महत्त्वपूर्ण असे करार करण्यात आले. त्यात मत्स्यपालन क्षेत्रात द्विपक्षीय संबंध मजबूत करण्यासाठी हा एक सामंजस्य करार यावेळी करण्यात आला, तो विशेषत्वानं उल्लेखनीय ठरलाय. शाश्वत स्वरूपाचं सागरी संसाधन याचा विकास करणं या दृष्टीने, या दिशेनं हे एक अत्यंत महत्त्वपूर्ण असं पाऊल ठरलंय, ते तसंच मानलं गेलंय. भारतीय पंतप्रधानांच्या या भेटीच्या दरम्यान, या दौऱ्यादरम्यान उभय राष्ट्रांमध्ये झालेल्या एकंदर सहा सामंजस्य करारांपैकी M O U, memorandum of understanding, हा एक प्रमुख करार ठरलाय. हा करार खूप महत्त्वाचा आहे. या कराराचं महत्त्व आवर्जून लक्षात घ्यावं लागतं. खोल समुद्रातील मत्स्य व्यवसाय, मत्स्य पालन आणि पर्यावरणीय पर्यटन क्षेत्रात सहकार्य वाढवणं हा मत्स्य व्यवसाय, पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय मंत्रालयाच्या अंतर्गत येत असलेल्या भारताचा मत्स्य विभाग हा विभाग किंवा मत्स्य व्यवसाय हा विभाग आणि मालदीवचे मत्स्य व्यवसाय आणि महासागर संसाधन मंत्रालय यांच्यात स्वाक्षऱ्या झालेला हा सामंजस्य करार हा फार प्रमुख हेतून करण्यात आला आणि त्याच्या मागचा हेतू सहज लक्षात येण्यासारखा आहे. खूप व्यापक असं महत्त्व त्याला प्राप्त आहे.
या क्षेत्रात दीर्घकालीन वाढ करण्यासाठी नवोपक्रम, वैज्ञानिक संशोधन आणि क्षमता बांधणी यावरही विशेष भर आवर्जून या करारात देण्यात आलाय. त्यासाठी अनेक उपक्रमांची रूपरेषा प्रस्तुत करारामध्ये आवर्जून नमूद करण्यात आले, ठळकपणे नमूद करण्यात आले. हा सामंजस्य करार जलचर प्राण्यांचं आरोग्य, जैव सुरक्षा तपासणी, मत्स्यपालन शेती व्यवस्थापन, रेफ्रिजरेशन, यांत्रिक अभियांत्रिकी आणि सागरी अभियांत्रिकीमधल्या तांत्रिक कौशल्यांवर लक्ष केंद्रित करून प्रशिक्षण आणि ज्ञान देवाणघेवाण या कार्यक्रमांना हा करार चालना देणारा ठरणार आहे. यामुळे कुशल कार्यबल तयार करणं आणि मत्स्य व्यवसाय उद्योगामध्ये शाश्वत स्वरूपाची वाढ सुनिश्चित करणं हे आता सहज शक्य होणार आहे. खूप महत्त्वाचा करार म्हणून हा मानला गेला आहे. मालदीव हा भारताचा अगदी जुना मित्र असूनही मध्यंतरीच्या कालखंडात या उभय राष्ट्रांच्या संबंधामध्ये विनाकारण तणाव निर्माण झालेला होता. नव्यानं सत्तेवर आलेल्या राष्ट्राध्यक्ष मोहम्मद मुईज्जू यांनी मालदीवला भारतापासून दूर करून चीनच्या दावणीला बांधण्याचं धोरण हे पहिल्यापासून अवलंबलेलं होतं. खरं तर भारत विरोधाच्याच प्रमुख मुद्द्यावर मुईज्जू यांनी यावेळची सार्वत्रिक निवडणूक, राष्ट्राध्यक्षपदाची निवडणूक जिंकली होती. India आउट अशीच त्यांची यावेळच्या निवडणूक प्रचार मोहिमेतली मुख्य घोषणा ठरली होती. मुईज्जू हे अगदी उघडपणे चीनचे कट्टर समर्थक आहेत, मी आहेत म्हणतोय जाणीवपूर्वक. त्यामुळेच राष्ट्राध्यक्षपदी विराजमान होताच त्यांनी भारत विरोधी आणि अर्थातच चीन धार्जिणं असं धोरण अंमलात आणण्यास प्रारंभही केला होता. मात्र त्यानंतर अगदी लगेचच मुईज्जू यांच्यासाठी सर्वार्थानं प्रतिकूल ठरतील अशाच अनेकविध प्रतिकूल घटनांची जणू काही मालिकाच मालदीवमध्ये सुरू झाली होती. स्वतः मुईज्जू आणि त्यांच्यामुळे संपूर्ण मालदीव देश अडचणीच्या गर्तेत सापडत चालला असल्याचं मालदीवच्या नागरिकांच्याही लक्षात येऊ लागलं होतं. स्वतः मुईज्जू यांच्याही ही बाब लक्षात सहज आली होती. याच कारणास्तव मुईज्जू यांनी आपल्या भारत विरोधी धोरणात एकदम ते करणं शक्य नव्हतं, पण टप्प्याटप्प्यानं का होईना त्यांना बदल करावा लागला आणि तो बदल ते स्वीकारत गेले, बदल अंमलात आणत गेले, हेही सर्वांच्या लक्षात येऊ लागलं होतं. आपण राष्ट्राध्यक्षपदी विराजमान झाल्यास मालदीवमधून भारतीय लष्कर हटवण्यात येईल असं आश्वासन मुईज्जू यांनी आपल्या मतदारांना निवडणुकीच्या त्या प्रचार मोहिमेच्या दरम्यान दिलेलं होतं.
भारतीय लष्कराची मालदीवमधली उपस्थिती हा मालदीवच्या अखंडतेला आणि सार्वभौमत्वाला धोका असून भारतीय सैनिकांना माघारी पाठवण्याला आपलं राष्ट्राध्यक्षपदी विराजमान झाल्यानंतरचं सर्वोच्च प्राधान्य असेल, अशी अत्यंत उघड घोषणा मुईज्जू यांनी निवडणुकीच्या त्या प्रचार मोहिमेच्या दरम्यान त्या काळामध्ये केली होती, आपल्या भाषणातनं केली होती. किंबहुना त्यांच्या याच आश्वासनावर विश्वास ठेवूनच त्यांच्या समर्थक मतदारांनी मुईज्जू यांना त्यावेळी कौलही दिला होता. मालदीवचे त्याआधीचे राष्ट्राध्यक्ष इब्राहिम मोहम्मद सोलिह यांचं परराष्ट्र विषयक धोरण हे पूर्णपणे भारत धार्जिणं असल्याचा आरोप हाच त्यावेळी मुईज्जू यांच्या या निवडणूक प्रचार मोहिमेतला मुख्य मुद्दा राहिलेला होता. साहजिकच राष्ट्राध्यक्षपदी विराजमान होताच मुईज्जू यांनी भारताच्या विरोधात अत्यंत आक्रमक आणि कठोर स्वरूपाची वक्तव्य करण्यास आणि भूमिका घेण्यास प्रारंभही केला होता. राष्ट्राध्यक्ष झाल्याबरोबर अल्पकाळातच त्यांनी चीनचा दौराही केला होता. चीनमधनं परत आल्यापासून आपण कट्टर भारत विरोधी असल्याबाबतचे संकेत अगदी उघडपणे देण्यास मुईज्जू यांनी प्रारंभ केला होता. भारताच्या विरोधात आक्रमक भूमिका घेतल्याचा कदाचित कदाचित तात्कालिक स्वरूपाचा राजकीय लाभ मोहम्मद मुईज्जू यांना झालाही असेल, त्यावेळी निवडणूक जिंकलीही असेल त्यांनी, पण त्यांच्या त्याच भूमिकेचा फार मोठा तोटा मालदीवला सहन करावा लागत असल्याचं सर्वांना अनुभवाला येऊ लागलं होतं. मालदीवला भविष्यात आर्थिक संकटाला सामोरं जावं लागणार असल्याबाबतचे सुस्पष्ट संकेत त्याच काळामध्ये प्राप्त होऊ लागले होते. त्यामुळे मालदीवला भारतापासून दूर आणि चीनच्या कह्यात नेण्याच्या मुईज्जू यांच्या या प्रयत्नांचा मालदीवला फार मोठा तोटा होत असल्याचं मालदीवच्या नागरिकांच्या आणि नंतर अर्थातच स्वतः मुईज्जू यांच्याही लक्षात येऊ लागलं होतं. जणू काही देशाप्रमाणेच मालदीव सुद्धा, म्हणजे अन्य काही देशांप्रमाणे मालदीव सुद्धा चीनच्या कर्जाच्या सापळ्यात अडकत चाललाय हेही आता जगाच्या लक्षात आलंय. अर्थात याला केवळ मुईज्जू हेच जबाबदार आहेत असं नाही म्हणता येणार. या संकटाला मालदीवचे माजी राष्ट्राध्यक्ष अब्दुल्ला यामीन हे देखील तेवढेच जबाबदार आहेत, किंबहुना अधिक जबाबदार आहेत. कारण यामीन यांनी त्यांच्या कार्यकाळात मालदीवचं चीनवरचं असलेलं अवलंबित्व हे अधिक प्रमाणात वाढवलं होतं. त्यांच्याच कारकिर्दीत चीनकडून फार मोठं फार मोठे असे पायाभूत सुविधांचे प्रकल्प मालदीवमध्ये अंमलात आणण्यासाठी चीनकडून प्रचंड प्रमाणात कर्ज घेण्यात आलं होतं. त्याचे दुष्परिणाम आज मालदीवला सहन करावेच लागत आहेत. यामीन यांनी चीनशी त्यावेळी मुक्त व्यापार करार करून ठेवला होता. त्यामुळेच त्याद्वारे मालदीवमधून होणाऱ्या माशांच्या निर्यातीवरील शुल्क रद्द करण्यात आलं होतं. हा द्वीपसमूह जो आहे मालदीवचा, हा चिनी वस्तू आणि चिनी सेवांसाठी पूर्णपणे खुला करण्यात आला होता. यामीन यांच्या काळातला आपण पाहतोय. चीन धार्जिणे असलेल्या यामीन यांच्या त्यावेळच्या सरकार सरकारनं सन दोन हजार तेरामध्ये अनेक मोठ्या प्रकल्पांच्या नावांवर नावावर चीनकडून त्यावेळी जे कर्ज घेतलं होतं ना, तेच कर्ज नंतर मालदीव समोरचं मोठं आर्थिक संकट ठरलं. मात्र या कर्जासाठी मालदीव सरकारने हमी दिलेली असल्यामुळे अर्थातच मालदीव हा चीनच्या कर्ज सापळ्यात अडकू शकतो अशी नशीद यांनी त्यावेळी व्यक्त केलेली, नशीद हे माजी राष्ट्राध्यक्षच, त्यांनी व्यक्त केलेली भीती आता खरी ठरली. अर्थात मुईज्जू यांना त्यांच्या धोरणाचा राजकीय, केवळ आर्थिक देशाला तोटा नाही, राजकीय तोटा सुद्धा व्यक्तिशः मुईज्जू यांना सहन करावा लागला. राजधानी माले येथील महापौर पदाच्या निवडणुकीमध्ये मुईज्जू यांच्या पीपल्स नॅशनल काँग्रेस म्हणजे पी एन सी या पक्षाचा मोठा राजकीय पराभव झाला होता. व्यक्तिशः मुईज्जू यांच्यासाठीही हा एक फार मोठा राजकीय झटका आणि फटका असा ठरला असं म्हणता येईल. कारण तसं समजण्यासारखे आहे की मुईज्जू हे राष्ट्राध्यक्षपदी विराजमान होण्यापूर्वी स्वतःच याच मालेचे महापौर होते आणि त्यांना आता त्यांच्या पक्षाला पराभव पत्करावा लागला. राष्ट्राध्यक्षपदाची निवडणूक लढवण्यासाठीच त्यांनी त्या महापौर पदाचा राजीनामा दिला होता. एम डी पीचे उमेदवार अझीम यांनी या जागेवर फार मोठ्या फरकानं विजय मिळवला. मुईज्जू यांच्या धोरणाच्या निषेधार्थ मालदीवमध्ये जाण्यास भारतीय पर्यटकांनी नकार दिला होता. त्यात मोदींची भूमिका सर्वांनाच माहिती आहे, मी सांगण्याची गरज नाही. मालदीवला सर्वाधिक संख्येने भेट देणाऱ्यांमध्ये भारत भारतीय नागरिकांचा, भारतीय पर्यटकांचा तिसरा क्रमांक होता. तो अवघ्या तीन आठवड्यांच्या काळात खाली घसरून पाचवा झाला होता. राजकीय आणि आर्थिक फटका सहन करावा लागल्यानंतर मुईज्जू यांनी त्यांच्या धोरणात अर्थातच बदल केलाय. नाईलाजाने का होईना त्यांना तो बदल करावा लागला आहे. मालदीववरचं भारताचं वर्चस्व आणि तिथलं भारतीय अस्तित्व हे खरं तर चीनला खुपतंय आणि म्हणूनच चीननं मुईज्जू यांच्या माध्यमातून भारताला त्रास देण्यास प्रारंभ केला होता. भारत विरोधी वातावरण निर्माण केल्यानंतर मुईज्जू यांच्यावर राजकीय विरोधकांनी कठोर टीका केली होती आणि मुईज्जू यांच्या विरोधात महाभियोग म्हणजेच इम्पीचमेंट मोशन मालदीवमध्ये चालवण्याची संसदेत तयारीही त्यांनी सुरू केली होती.
अंतर्गत विरोध आणि भारतावरील पारंपरिक अवलंबित्व आणि नंतर बसलेला राजकीय आणि आर्थिक फटका यामुळेच नाईलाजानं का होईना पण मुईज्जू यांना आपल्या धोरणात बदल करावा लागलाय. भारताला मालदीवमध्ये यापुढेही चीनी उपद्रवाला सामोरं जावं लागण्याची शक्यता आत्ता नाकारता येत नसली तरी गेल्या दोन वर्षांमध्ये निर्माण झालेलं जे प्रतिकूल वातावरण होतं ते आता पुन्हा एकदा भारतासाठी अनुकूल ठरू लागलंय, अनुकूल होऊ लागलंय, ही महत्त्वाची बाब आहे. आपली भूमी ही भारत विरोधी कारवायांसाठी उपलब्ध करून दिली जाऊ नये ही बाब मालदीवनं आता उघडपणे मान्य केले, अधिकृतपणे मान्य केले. यापुढे आपल्या देशातून भारत विरोधात कोणतीही कारवाई केली जाणार नाही अशी सुस्पष्ट ग्वाही मालदीवनं मोदी यांच्या या दौऱ्याच्या निमित्तानं जगासमोर सर्वांना दिली. भारतासाठी अर्थातच ही बाब खूपच महत्त्वपूर्ण ठरले, यात कोणताही संदेह नाही. याच बदललेल्या वातावरणाचा नेमका लाभ घेत आता हे संबंध अधिक सौहार्दपूर्ण वळण वळणावर कसे नेता येतील आणि चीनला मालदीवपासून पुन्हा एकदा कसं दूर करता येईल आणि भारताला पुन्हा एकदा मालदीवशी खूप घनिष्ठ संबंध प्रस्थापित करता येतील अशा पद्धतीने कसं जोडता येईल, हीच आता भारतीय मुत्सद्देगिरीची कसोटी ठरणार आहे, यात कोणताही संदेह नाही.